मध्यंतरी टी व्हीवरती एक बातमी होती गुजरात पोलिसांनी सट्टा लावणाऱ्या काही जणांना अटक केली तुम्ही म्हणाल त्यात एवढं काय क्रिकेट असा खेळ आहे ज्यावर देशातच नव्हे तर जगभरातून सट्टा लावला जातो खरं तर जुगार सट्टा यावर बंदी असताना देखील सर्रासपणे तो खेळला जातो सट्टा आजवर सामन्यावर एखाद्या खेळाडूवर लावलेला पण ऐकलं असेल पण इथे मात्र चक्क आय पी एल सारख्या लीगवर सट्टा लावला जातोय काय आहे नेमकी भानगड सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून नुकताच आय पी एलचा सीझन होऊन गेला ज्याप्रमाणे क्रिकेटचे सामने मोठ्या स्तरावर खेळले जातात त्याच पद्धतीनं असे सामने तालुका जिल्हा पातळीवर खेळले जातात आय पी एलच्या धर्तीवर गुजरातमधील वडनगरमध्ये एक बनावट लीग चालवली जात होती पोलिसांना याची माहिती मिळाल्यावर त्यांनी तातडीनं यावर कारवाई केली पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार घडलेला एक प्रकार म्हणजे एखाद्या वेब सिरीजसाठी एक उत्तम कंटेन आहे पोलिसांच्या माहितीनुसार वडनगरजवळील मिहेसाना गावात काही लोकांनी शेत विकत घेतलं त्याच शेतात क्रिकेटचं पीच बनवलं लाईट्स लावले कॉमेंट्री बॉक्स अशी सर्व सोयीसुविधांनी ही लीग तयार करण्यात आली म्हणजे खऱ्या खुऱ्या आय पी एलसारखा माहोल करण्यात आला आणखी महत्त्वाचं म्हणजे यातील सामने एका मोबाईल ॲपवर दाखवले जात होते एवढा मोठा घाट घालायचं म्हणजे मनुष्य बळावं म्हणूनच गावातील तरुण पोरांना या लीगच्या आयोजनात सामील करण्यात आलं होतं एका मॅचसाठी त्यांना चारशे रुपये दिले जात होते एवढंच नाही तर खेळाडूंना चेन्नई सुपर किंग्स गुजरात लायन्स या टीमच्या देखील दिल्या होत्या या बनावट आय पी एल लीगची आवाज इतकी केली की थेट रशियातील मास्को ओरॉनिज सारख्या शहरातून लोक यावर बेटिंग करत होते या सामन्यांचं सा प्रक्षेपण यूट्यूब चॅनेलवर दाखवण्यात आलं होतं सामन्याचं सा प्रक्षेपण करताना ग्राउंड न दाखवता केवळ पीचवर फोकस करून दाखवलं जात होतं बॅकग्राऊंडला प्रेक्षकांच्या ओरडण्याचा आवाज टाकण्यात आला होता टेलिग्रामवर एक चॅनल तयार करण्यात आलं होतं ज्याद्वारे सामन्यातील खोट्या पंचांना चॅनलवरील माहिती कळत होती ज्यात अशी माहिती असायची की खेळाडूने चौकार मारावा किंवा आऊट व्हावं उपांत्य फेर सुरू असतानाच पोलिसांनी धाड टाकली पोलिसांच्या माहितीनुसार आरोपीनं तोपर्यंत तीन लाख रुपये रशियाच्या लोकांकडून मिळवले होते आज भारताचा कॉमेंट्री वीर म्हणून ज्याच्याकडे जा बघितलं जातं तो म्हणजे हर्षा बोगले याच हर्षा भोगलीची मिमिक्री करणारा एक आवलिया या सामन्याची कॉमेंट्री करत होता पोलिसांनी केवळ आरोपीलाच नव्हे तर त्यांच्यासोबत असलेल्या सगळ्या वस्तू जप्त केल्या घडलेल्या सगळ्या प्रकारात नाट्यमयता खूप होती या अशाच धर्तीवर हॉलिवूडमध्ये एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये स्टिंग नावाचा सिनेमा येऊन गेला की ज्याला ऑस्कर देखील मिळाला होता ज्यात असं दाखवलं होतं की काही गुंडांची फसवणूक करण्यासाठी काही खोट्या कलाकारांनी एक बॅटिंग ऑपरेशन सेट केलं होतं आज क्रिकेटकडे क्रिके खेळ म्हणून न बघता केवळ पैसे कमवण्याचं साधन म्हणून बघितलं जात आहे ऐंशीच्या दशकापासून क्रिकेटसारख्या खेळाला सट्ट्याची कीड लागली आहे असो अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती धन्यवाद